शेवगाव इथे अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ, शेवगाव तालुका तालीम संघ आणि वंदे मातरम क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं कुस्ती शौकीनांसाठी देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या रंगतदार अशा कुस्ती स्पर्धेमध्ये मल्लांनी विविध डावपेचांची उधळण करत प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. खेलो इंडियाच्या माध्यमामधनं क्रीडा क्षेत्राला चालना देण्याचं काम सरकार करत आहे. सर्व जिल्ह्यामधील गावागावांमधनं विविध खेळाचे चॅम्पियन तयार झाले पाहिजेत. क्रीडा क्षेत्राला महत्त्व देऊन क्रीडा धोरणाचे नियोजन करण्यात आलंय, असं प्रतिपादन भाजपचे प्रदेश अध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. शेवगाव इथे अहिल्यानगर जिल्हा तालीम संघ, शेवगाव तालुका तालीम संघ आणि वंदे मातरम क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित देवाभाऊ केसरी कुस्ती स्पर्धेच्या समारोपीय कार्यक्रमाच्या प्रसंगी बावनकुळे बोलत होते. खंडोबा मैदानावरती झालेल्या या स्पर्धेसाठी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे, आमदार विठ्ठलराव लंघे पाटील तसेच प्रताप ढाकणे, भाजपचे प्रदेश सरचिटणीस तथा या स्पर्धेचे आयोजक अरुण मुंडे, जिल्हा तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान वैभव लांडगे आदींसह संयोजन समितीचे सदस्य आणि ग्रामस्थ इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या स्पर्धेचं खास आकर्षण असलेली महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील विरुद्ध महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर यांच्यामध्ये 1.5 लाख रुपयांवरती, तर महिला विभागामध्ये नॅशनल मेडलिस्ट उषा कुमारी विरुद्ध नॅशनल मेडलिस्ट सोनाली मंडलिक यांच्यामध्ये 1 लाख रुपयांवरती निमंत्रित कुस्ती लावण्यात आली.
दोनही कुस्त्या अत्यंत अटीतटीच्या आणि रंगतदार झाल्यात. यामध्ये हर्षद सदगीर आणि सोनाली मंडलिक यांनी प्रतिस्पर्धी मल्लाला चितपट करून विजय संपादन केलाय. उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते त्यांना बक्षिसं देण्यात आली आहेत. पंचक्रोशीमधील ग्रामस्थांनी कुस्ती पाहण्यासाठी या ठिकाणी मोठी गर्दी केली होती.
कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि कुस्ती स्पर्धेचं आयोजन करत असताना अरुण सांगत होता की गेल्या अनेक वर्षाची शेवगावची परंपरा खंडित झाली होती. मी हाडाचा कार्यकर्ता आणि कुस्तीपटू असल्यामुळे माझ्या मनात आणि ध्यानात आलं की आपली ही स्पर्धा, आपला हा छंद आपण जोपासला पाहिजे, त्याचबरोबर इतरांना देखील त्याचा आनंद वाटला पाहिजे. आणि अशा भव्य दिव्य कुस्ती स्पर्धेचं आयोजन देवाभाऊ म्हणजे आपल्या राज्याचे आदरणीय लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावाने खऱ्या अर्थाने ठेवलेली आहे. योगायोग बघा, कधी नव्हे तर आपल्या एप्रिल आणि मे मध्ये आपल्याकडे साधारणपणे शेवगाव आणि जामखेड, कर्जत, पाथर्डी या भागामध्ये एप्रिल आणि मे मध्ये टँकरची चर्चा, जनावरांच्या चाऱ्यांची चर्चा, कामाची चर्चा, अशा चर्चा असतात. पण देवाभाऊच्या नावाने आयोजित केलेल्या कुस्ती स्पर्धेच्या दरम्यान 28 तारखेला कुस्ती स्पर्धा जाहीर केली आणि प्रचंड असा आपल्या जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडला. त्यामुळं आता कोणाचीही अडचण राहील नाही. पाण्या वाचून टँकरही लावावं लागत नाही, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न नाही. आणि बऱ्याच अंशी लोक म्हणतात अजून मृग चालू व्हायचा आहे तर पेरण्याला वापसा नाही, असा एकदम सगळीकडे आनंदाचा क्षण आहे. आणि त्यामध्येच देवाभाऊ कुस्ती स्पर्धा आयोजित केली असल्या कारणानं संपूर्ण पाहुणे देखील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यामुळं 3 महाराष्ट्र केसरी, एक राष्ट्रीय स्तरावरचे उच्च असे पैलवान, मला नाव सांगता येणार.
आज देवाभाऊ जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आज समारोप आहे. या बक्षीस वितरणासाठी आज आपल्या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री नामदार बावनकुळे साहेब आज आपल्यामध्ये आहेत. त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपले सभापती माननीय राम शिंदे साहेबांचंही स्वागत करतो आणि मी अरुण भाऊ मुंडे यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या चांगल्या प्रकारच्या भव्य दिवस अशाच प्रकारच्या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे.
खरं म्हणजे स्पर्धेचं आयोजन करणं तसं अवघड आहे आणि त्यातही दोनदा तारखा बदलाव्या लागल्या, पावसामुळे या स्पर्धेची अनिश्चितता वाढली होती. परंतु मला वाटतं या आज स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. मी अहमदनगर जिल्हा तालीम संघ व शेवगाव तालुका तालीम संघाच्या वतीने व वंदे मातरम क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित या कुस्ती स्पर्धेंना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या सगळ्या मल्लांचं अभिनंदन करतो की त्यांनी इतक्या लांब येऊन शेवगावमध्ये या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला. जे विजेते मल्ल आहेत त्यांचं अभिनंदन, जे मल्ल पराभूत होणार आहेत त्यांचं अभिनंदन, कारण अतिशय दिमागदार अशा प्रकारची कुस्ती ते करतायत. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या अरुण भाऊला आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो, सगळ्या मल्लांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा बाणेदार नेत्याचा जिल्हा आहे, तसा पाणीदार जिल्हा आहे. आपल्याला या ठिकाणी मोठ्या मोठ्या नेतृत्वाने अहिल्यानगरला पुढे नेण्याचं काम केलं. या भूमीमध्ये येताना मला अभिमान वाटतो की आपण या ठिकाणी श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देणारे साईबाबांच्या या जिल्ह्यामध्ये आपण या ठिकाणी वास्तव्य करतोय. या ठिकाणी साईबाबांच्या या ठिकाणी आशीर्वादाने या ठिकाणी आपलं जीवन जगतोय. आणि मला अभिमान आहे की आज आपल्या महाराष्ट्र सरकारने माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आणि माननीय देवेंद्र फडणवीसजींनी आणि त्याला सहकार्य करणारे आपले सभापती राम शिंदेजींनी या राज्यामध्ये राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचा 300वा जो जयंती उत्सव झाला, त्यामध्ये या वर्षी आपण असं ठरवलं आहे की पूर्ण वर्षभर या ठिकाणी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या या ठिकाणी 300व्या जन्मशताब्दीनिमित्त आपण अनेक कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. जर शासनाचा विचार केला तर शासनाने, मी माननीय देवेंद्र फडणवीसजीचे आभार मानतो, विखे पाटीलजी आपण दोघांनी आणि या ठिकाणी माननीय राम शिंदेजींनी माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वातल्या सरकारची कॅबिनेट बैठक चौंडीला त्या ठिकाणी झाली. बघा, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंद होईल, चौंडीला कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि 10,000 कोटी रुपयाचे कामं या चौंडींच्या आपल्या बैठकीतनं माननीय देवेंद्र फडणवीसजी आणि माननीय राम शिंदे साहेबांच्या पुढाकाराने त्या ठिकाणी मंजूर झाले. आणि हे पूर्ण वर्ष आता राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या या जिल्ह्याचं वर्ष आहे, या महाराष्ट्राचं वर्ष आहे आणि संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी 5000च्या वर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या दिवशी माननीय स्वतः प्रधानमंत्री मध्य प्रदेशमध्ये आमचे रामभाऊ आपण त्या ठिकाणी मोठा चौंडीचा कार्यक्रम झाला. आणि आता हे ठरलं आहे या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये जसं राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांच्या त्यांचं तेव्हा साम्राज्य होतं, त्या काळात समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपासून तर काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या बांधकामापर्यंत जे जे उपक्रम अहिल्यादेवी होळकरजींनी राजमाता लोकमाता अहिल्यादेवी होळकरांनी केले ते सर्व उपक्रम या राज्यामध्ये तसे तसे नेण्याचा प्रयत्न आहे. आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.